मागील 10 वर्षापासून छोट्या पडद्यावर प्रेक्षकांना खळखळून हसवणारा कॉमेडी शो चला हवा येऊ द्या आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याची चर्चा आहे. सध्या या शोला 10 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने विशेष एपिसोड सुरू आहे. त्यानंतर आता हा शो ऑफ एअर जाणार आहे. चला हवा येऊ द्याच्या ऐवजी नवीन मालिका सुरू होणार आहे. मागील काही महिन्यांपासून चला हवा येऊ द्या ऑफ एअर जाणार असल्याची चर्चा होती. चला हवा येऊ द्याच्या कॅप्टन ऑफ the ship असलेला निलेश साबळे यांनी काही दिवसांपूर्वी शो सोडला. त्यानंतर या मालिकेचं सूत्रसंचालन श्रेया बुगडे, कुशल बद्रिके करताना दिसले. काही दिवसांपूर्वीच कुशल बद्रिकेने देखील झी मराठीचं आभार मानणारं पत्र लिहिलं. त्यावेळी कुशल बद्रिके ही शो सोडणार असल्याची चर्चा सुरू झाली होती. कुशल बद्रिके हिंदी रियालिटी शोमध्ये झळकणार आहे. आता चला हवा येऊ द्या बंद होणार असल्याचं समजतं. मिळालेल्या माहितीनुसार चला हवा येऊ द्याचं चित्रीकरण आता थांबवण्यात आलंय. मात्र हा शो मधला ब्रेक आहे की फायनल पॅकअप आहे हे अजून समजू शकलेलं नाही. दरम्यान झी मराठीवर नव्या मालिका सुरू होणार आहेत. त्यामुळे चला हवा येऊ द्या आता ऑफ एअर जाणार की त्याच्या वेळेत बदल करण्यात येणार आहे हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. येत्या काही दिवसात वाहिनीकडून यावर भाष्य करण्यात येईल अशी शक्यता आहे.